नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आबेगाव तालुक्यातील मंचर पोलीस ठाण्याची पाहणी करण्यासाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी आज भेट दिली. यावेळी पोलीस संचलनात साहेबांचे स्वागत करण्यात आले. यानंतर गावोगावचे पोलीस पाटील तसेच सरपंच यांच्यासोबत साहेबांनी चर्चा केली. ग्रामपंचायत मंचर तसेच ग्रामस्थ यांनी साहेबांचा सत्कार केला. यानंतर अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाला विश्वास नांगरे पाटील यांनी भेट देऊन तेथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक संदीप जाधव, उपविभागीय पोलीस निरीक्षक गजानन टोंपे, मंचर पोलीस निरीक्षक के के खराडे आदी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे आंबेगाव प्रतिनिधी मनोज तळेकर आणि मिलिंद टेमकर यांनी.
परेड पर 4 अधिकारी, 14 कर्मचारी हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
अजून काय समस्या? ग्रामीण भागातले पोलीस पाटील कोणी आहेत का? हा, बोला पोलीस पाटील. बर, शांतता आहे, काय समस्या नाही आहे. अवैध दारू वगैरे याच्या तक्रारी काय? इकडे चांगलाच लोक असे माळकरी जास्त आहेत. आप बताइए, मंचर की हालत कैसी है?
अच्छी है.
हाँ? कोई तकलीफ नहीं है? मंचरला आता जातीय तणाव हा संपून गेलाय.
तुम्ही आले होते त्यावेळेला तशी परिस्थिती नाही राहिली.
त्यावेळेला तणावाची परिस्थिती काय व्हायची मंचरला?
आता छानपैकी.
शांत झाले.
फक्त आमची एक मागणी आहे साहेब, अधिकारी आम्हाला एक थोडंसं स्टेबल असं असू द्यायचं. आता एवढ्यातले एवढ्या जवळजवळ 7-8 अधिकारी झाले आमचे, महिन्या 2-3 महिने
तुम्हीच थांबवून देत नसाल मग. वगैरे नाहीत ना चेन स्नॅचिंग?
नाही नाही.
मंगळसूत्र चोरीच्या घटना
एवढं नाही, अजून ते आहे, एवढं नाही क्वचित एखादा
पेट्रोलिंग चांगलं होतं साहेब, साहेब पण सहकार्य करतात.
गावात काय ग्रामरक्षा दल वगैरे आहेत का?
सर, मी जवळगावचे पोलीस पाटील आहे, उत्तम शिंदे.
हां.
यापूर्वी ना जाधव साहेब होते, त्यांनी ग्राम सुरक्षा दल या ठिकाणी स्थापन करून प्रत्येक गावागावात ग्राम सुरक्षा दल आहे आणि प्रत्येक पोलीस पाटलांना नाईट राऊंडची गस्त दिलेली, एक 2-2 दिवस सगळ्यांना वाटून दिले. दररोज आपल्या पोलीस स्टेशनची गाडी प्रत्येक गावावाईज जाते. प्रत्येक पाटलांना म्हणजे पाटील, ग्राम सुरक्षा दल यांची भेट घेऊन पुढे जात असते. नाईट राऊंड एकदम उत्तम अशा पद्धतीने.
चांगलं झालं, मग दरोडे कमी होऊन जाईल.
हा, दरोड्याच्या घटना खूपच कमी झाल्या.
हे नवीन मुलं जे आहेत 18-19 वर्षाचे, काय नाव तुझं?
संकेत मेंगडे.
संगीत, संकेत.
संकेत.
पुणे जिल्ह्याचं वार्षिक इन्स्पेक्शन आहे, त्या निमित्तानं मंचरला आलो होतो सकाळी आणि माझ्या बाबतीत एक कॉन्स्पिरसी झाली, एक कट रचला गेला आणि मला हायजॅक करून तुमचे प्रिन्सिपल तुमच्या कॉलेजमध्ये घेऊन आलेले आहेत. पण हा हायजॅकिंगचा जो गुन्हा आहे तो माझ्यासाठी आनंददायी आहे, प्रेरणादायी आहे, कारण तुमच्या सगळ्यांच्या सोबत मला 5-10 मिनिटाची भेट आहे. काही घोषणा ऐकल्या. पुलवामाला गेल्या आठवड्यामध्ये जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला त्यात आमचे 40 शूर जवान शहीद झाले. प्रचंड संताप आहे, राग आहे, देशासाठी काहीतरी करायची ही इच्छा आहे. BSF army देशाच्या सीमेचं संरक्षण करत आहेत. त्या 40 जवानानंतर दुसऱ्या दिवशी एक मेजर IED निकामी करताना शहीद झाले. काल जैश ए मोहम्मदचा इथला मोरक्या मारताना सुद्धा एक मेजर आणि 4 जवान परत शहीद झाले. रोपे ही सो गया था. ही जी तुमच्यातली ऊर्जा आहे ना, ती प्रचंड आहे, त्याच्यात प्रचंड ताकद आहे आणि ती फक्त आणि फक्त तुमचं, तुमच्या आई वडिलांचं, तुमच्या या कॉलेजचं, या समाजाचं, या देशाचं नाव मोठं करण्यासाठी वापरायचं हे तुमच्या डोक्यामध्ये पक्क असलं पाहिजे. आयुष्याची ब्लूप्रिंट आहे ना, खूप काय वेगळं करायची, घोषणा द्यायची आणि इथल्या घोषणा तिथपर्यंत पोहोचणार पण नाहीये. मी माझ्या शक्ती, तुमचे प्रिन्सिपल सर मला वाटतं मॅरेथॉन धावतात असं मला येताना सांग, मी पण मॅरेथॉन धावतो. मी परवा दिवशीच परत 21 किलोमीटर धावलेलो आहे, 42 किलोमीटर पण धावलेलो आहे. पण मला अचानक धावता येत नाहीये. माझे बॉडीतले मसल्स, टेंडन्स, लिगॅमेंट्स, जॉईंट सगळे तयार झाले पाहिजेत त्या 42 किलोमीटर धावण्यासाठी. मला सायकलिंग करायचं आहे, मला जर 300-400 किलोमीटर सायकलिंग करायचं तर माझी तेवढी ऊर्जा शरीरामध्ये असली पाहिजे आणि ती शक्ती तयार करण्यासाठी मला तपश्चर्या करावी लागणार, मला चांगल्या हॅबिट्स लावाव्या लागणार. मी आज पहाटे 5 वाजता उठलेलो आहे, मला काही गरज नाही आता IPS झालोय, IG झालोय, निवांत सगळ्या गोष्टी करता येतील.
5 वाजता उठून मी 5:30 वाजता जिममध्ये गेलो, 6:30-7 पर्यंत व्यायाम केला. त्यानंतर 1-1.5 तास माझं रोजचं वाचन असतं, ते वाचन कंप्लीट केलं. म्हणजे हॅबिट्स, what I think, म्हणजे माझ्या डोक्यातले विचार those get converted into words, ते माझ्या शब्दामध्ये रूपांतरित होत असतात. माझे वर्ड्स माझ्या ऍक्शन्समध्ये रूपांतरित होते, कृतीमध्ये रूपांतरित होत असतात. माझ्या रोजच्या ज्या कृती आहेत त्या माझ्या हॅबिट्समध्ये कन्व्हर्ट होत असतात. माझ्या सवयी त्या माझ्या कृतीतनं, त्या ऍक्शन्स रोज मी करतो तीच मला सवय लागते ना. 21 दिवस एक गोष्ट आपण केली की ती सवयीमध्ये रूपांतरित होत जाते. चांगल्या किंवा बॅड हॅबिट्सवर माझं कॅरेक्टर अवलंबून आहे, माझं चारित्र्य अवलंबून आहे आणि माझं चांगलं किंवा वाईट चारित्र्य माझा भविष्यकाळ घडवत असतं. हा जर्नी लक्षात ठेवा. When there is righteousness in the heart, there is beauty in the character. When there is beauty in the character, there is harmony at home. When there is harmony at home, there is order in the nation. And when there is order in the nation, there is peace in the world. कुणी म्हटलेलं आहे? कुणी म्हटलेलं आहे? डॉक्टर APJ Abdul Kalam sir. सगळ्यांची नावं आपण घेतो ना, हे आपण वाचलं पाहिजे. रोजच्या सवयी, ती ब्लू प्रिंट बनवताना मी एकच गोष्ट लक्षात घ्यायची की I am somebody. मला कुणी गृहीत धरता कामा नये. मला आयुष्य दिलेलं आहे परमेश्वरानं. जेवढं अल्बर्ट आईन्स्टाईनला मिळालं होतं, जेवढं एडिसनला मिळालं होतं, जेवढं मदर तेरेसाला मिळालं होतं, तेवढंच मला मिळालेलं आहे. Trust yourself. स्वतःवरती विश्वास ठेवायचा. मी उडू नाही शकतो. If I can't fly, I run. If I can't run, I walk. If I can't walk, I crawl. मी रांगत रांगत जाईल, पण माझ्या उद्दिष्टाच्या दिशेनं जाईल. Arise, awake, stop not till the goal is reached. उठ, जागा होऊन जोपर्यंत तुझं गोल सिद्ध होत नाही तोपर्यंत मार्गक्रमण करत राहू. If we rest, we rust. जर आराम करायला लागलो तर गंज चढायला सुरुवात होते. आराम म्हणजे फक्त झोपा काढणंच नाहीये, आपल्या आयुष्यातले महत्वाचे क्षण वाया घालवणं हा सुद्धा एक प्रकारचा आरामच आहे. And take one idea, make that one idea your life. Think of it, dream of it, work on that idea. तुमच्या मसल्स मध्ये, नर्व्स मध्ये, तुमच्या माइंड मध्ये, बुद्धीमध्ये सगळीकडे ती आयडिया वाहू दे. That is way to success. हे तिन्ही कोटेशन स्वामी विवेकानंदांची आहेत. नुसतं नाव घेऊन चालणार नाही. त्या दृष्टीनं मार्गक्रमण, मग उद्दिष्ट. ती हनुमानाची गोष्ट आहे ना, त्यांना 750 किलोमीटरचं अंतर पार करायचं असतं आणि त्यांना प्रभू रामचंद्राने दिलेली अंगठी सीतामय्याला द्यायची असते. तर जाताना त्यांना तीन मोठे अडथळे येतात. पहिला असतो मैनक पर्वत, तिथं सगळ्या अप्सरा, यक्ष त्यांची वाट बघत बसलेली असतात. ती खाली, म्हणजे आजच्या शब्दात 5 स्टार हॉटेल, फळ फळावळ सगळं तिथं असतं. म्हणतात, नो, मला जायचं आहे. The woods are lovely, dark and deep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. कुणाची कविता आहे? Oh no, Robert Frost. Arts पण आहे ना इथं फॅकल्टी. सो मी कॉलेजला असताना वाचलेल्या गोष्टी सांगतोय, 1993च्या दरम्यानच्या गोष्टी सांगतोय.